नमस्कार, मी स्वप्ना, Marathi Recipe पाहुणचार विदर्भाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे नवरात्री विशेष उपवासाचा छान सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत असा डोसा. अगदी झटपट फक्त पंधरा मिनिटामध्ये हा डोसा आपण बनवून तयार करणार आहे. तसेच डोशासोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे. चला तर मग व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यात आधी आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला, त्यामध्ये अर्धी वाटी एवढे शेंगदाणे टाकून आपल्याला छान हलके काळे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे जे आहेत ते छान मस्त असे डाग येईपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि हे शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याऐवजी खोबऱ्याची चटणीसुद्धा तुम्ही बनवू शकता. चला तर मग आता शेंगदाणे जे आहेत ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे नसल्यास तुम्ही शेंगदाण्याची साल काढून घेऊ शकता. मी या ठिकाणी सालीसकट शेंगदाणे वापरलेले आहेत. आता यामध्ये एक हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. तसेच छोटे छोटे दोन तीन आल्याचे तुकडे, चवीनुसार मीठ, पाव चमचा साखर टाकून घेतलेली आहे. तसेच चटणी छान चविष्ट बनावी याकरिता यामध्ये मी पोहे खाण्याचे तीन ते चार चमचे एवढं दही टाकून घेतलेलं आहे. तर टाकून घेतलेले सगळे साहित्य आपल्याला मिक्सरला छान असे फिरवून घ्यायचे आहेत. तर अगदी बारीक अशी याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही छान अशी शेंगदाण्याची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पण आता ही खूप जास्त घट्ट झालेली आहे चटणी, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर चटणी छान अशी मिक्सरला फिरवून घेतली. तर तुम्ही बघू शकता चटणी जी आहे ती छान मस्त अगदी दाटसर अशी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखी पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. चला आता चटणीसाठी छान मस्त खमंग अशी फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती एक तडका पॅन ठेवून घेतला, त्यामध्ये पोहे खाण्याचे तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा एवढे जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे तेलामध्ये चांगले आपल्याला तळतळू द्यायचे आहे, छान असे फुलू द्यायचे आहे. हे जिरे अशा पद्धतीने तेलामध्ये छान असे तळल्या गेले की चटणीमध्ये खायला खूप छान लागतात. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मधून त्याला असं छान असं कट करून घेतलेलं आहे. आता या मिरच्यासुद्धा आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. चला तर मस्त आपली खमंग अशी फोडणी बनवून तयार झालेली आहे. लगेचच आपण ही फोडणी चटणीवरती टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता खूप छान मस्त चटपटीत आणि छान चविष्ट अशी आपली ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता या पॅनला लागलेले हे सगळे जिरेसुद्धा मी या चटणीमध्ये टाकून घेते. ही फोडणी छान आपल्याला चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
तुम्ही जर उपवासाला कढीपत्ता आणि कोथिंबीर खात असाल तर तुम्ही यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ शकता, पण आमच्याकडे उपवासाला कढीपत्ता आणि कोथिंबीर खात नाहीत, त्यामुळे मी या ठिकाणी कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरलेला नाही आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अगदी छान अशी आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. सध्या आता ही चटणी मी बाजूला ठेवून घेते आणि आपण आता डोस्याची तयारी करून घेऊया. डोसे बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यावरची साल काढून घेतली आणि बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे बटाटे मी अगदी छोट्या छोट्या फोडीमध्ये कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी पातळ पातळ स्लाइस याच्या मी करत आहे, कारण जास्त मोठे मोठे तुकडे केले तर ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होणार नाहीत. तर मी दोन्ही बटाटे छान एकसारखे असे पातळ पातळ फोडींमध्ये कट करून घेतलेले आहेत. बटाटे मी सुरुवातीला स्वच्छ असे धुवून घेतले होते, त्यामुळे आता परत कट केल्यानंतर धुवायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळ्या बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता हे बटाटे नुसतेच मिक्सरला बारीक होणार नाही, त्यामुळे यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. तर साधारण पाववाटी एवढं पाणी मी बटाट्याच्या फोडींमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता या बटाट्याची आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, अगदी बारीक. चला तर मग आता मी मिक्सरला हे छान असं फिरून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बटाट्याची मी छान अगदी बारीक अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता ही बटाट्याची प्युरी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ही बटाट्याची प्युरी मी सध्या बाजूला ठेवून घेते. त्यानंतर सारख्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी एवढी भगर घेतलेली आहे किंवा वरईसुद्धा याला म्हटले जाते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी एवढी भगर टाकून घ्यायची आहे. त्यासाठी यामध्ये मी अगदी पाव वाटी एवढं फ्रेश दही टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला दही आणि ही भगर मिक्सरला छान अशी फिरून घ्यायची आहे. तर बघा सुरुवातीला मी ही भगर मिक्सरला दह्यासोबत फिरून घेतली, पण आता आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तर आपल्याला बटाट्याची जी प्युरी आपण तयार केली होती तीच आपण या ठिकाणी वापरणार आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाणी वापरलं तर आपण जे हे बॅटर तयार करत आहे ते खूप जास्त पातळ होईल, त्यामुळे भगर बारीक करण्यासाठी बटाट्याच्या प्युरीचाच वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता भगर जे आहे ते अगदी छान मस्त बारीक अशी झालेली आहे. थोडंसं रवा टेक्स्चर ठेवायचं आहे. चला तर आता हे भगरची पेस्टसुद्धा आपण ज्या भांड्यामध्ये बटाट्याची प्युरी काढली होती त्याच भांड्यामध्ये टाकून घेऊया. तर मंडळी सध्या जरी हे मिश्रण तुम्हाला थोडं पातळ दिसत असलं तरी काही हरकत नाही. आता या बॅटरमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ जे आहे ते बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या भांड्यावरती झाकण ठेवून बॅटर जे आहे ते आपल्याला सात ते आठ मिनिटासाठी छान असं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे किंवा मुरत ठेवायचं आहे.
तर या ठिकाणी सात ते आठ मिनिट एवढा वेळ झालेला आहे. तर जी आपण भगर घेतली होती ती सुद्धा छान व्यवस्थित अशी भिजल्या गेलेली आहे. चला तर आता यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा एवढा मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे किंवा सोड्याऐवजी तुम्ही एक पॅकेट इनोसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता, पण माझ्याकडे इनो नव्हतं त्यामुळे मी सोड्याचाच वापर केलेला आहे. आता या सोड्यावरती आपल्याला अगदी चमचाभर पाणी टाकायचं आहे आणि हा सोडा बॅटरमध्ये छान असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर डोशासाठी लागणारं आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. चला आता डोसे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती पॅन गरम करून घेतला. पॅनला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पॅनवरती आता आपल्याला दोन चमचे एवढं हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. दोन ते अडीच चमचे एवढं बॅटर टाकायचं आहे. तर मी अगदी लहान लहान आकाराचे डोसे बनवणार आहे. सध्या गॅसची फ्लेम बंद केली. डोसा टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हाय टू मीडियम करायची आहे. आता यावरती थोडंसं तेल टाकून झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एक ते दीड मिनिट याची आपल्याला छान व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची आहे. एक ते दीड मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि हा डोसा पलटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान व्यवस्थित हा डोसा निघालेला आहे. आता मी हा डोसा पलटी करून घेतला. दुसऱ्या बाजूने सुद्धा डोशावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तुपाचा वापर सुद्धा करू शकता किंवा शेंगदाण्याचा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता दोन्ही बाजूनी डोसा छान असा भाजून घेतलेला आहे. अगदी छान सॉफ्ट, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा हा डोसा बनवून तयार झालेला आहे. चला तर मग मी तुम्हाला आणखी एक डोसा तयार करून दाखवते. त्यासाठी सारख्याच पद्धतीने पॅनवरती मी दोन ते अडीच चमचे एवढं बॅटर टाकून घेतलं. त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून डोशाची एक ते दीड मिनिट हाय टू मीडियम फ्लेमवरती वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एक ते दीड मिनिटे छान अशी मी डोशाची वाफ काढून घेतली. आता हा डोसा पलटी करून घ्यायचा आहे. तर बघा छान मस्त दुसरा डोसासुद्धा अगदी छान झालेला आहे. खूप छान जाडी या डोशाला आलेली आहे. आता डोशाला पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान मस्त असे हे डोसे बनवून तयार होत आहे. अगदी छान सॉफ्ट, मऊ लुसलुशीत असे आपले हे उपवासाचे डोसे बनवून तयार झालेले आहेत. उपवासाचे डोसे आणि उपवासाची चटणी अगदी छान मस्त असा बेत आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने एकदा हे उपवासाचे डोसे नक्की बनवून बघा. खूप छान बनतात. अगदी जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि छान मस्त खुसखुशीत असे हे डोसे बनवून तयार होतात. वरच्या साईडने छान कुरकुरीतपणा येतो आणि आतल्या साईडने अगदी छान मस्त खुसखुशीत सॉफ्ट असे हे डोसे बनवून तयार होतात. चला तर मग तुम्हाला मी एक डोसा तोडूनसुद्धा दाखवलेला आहे की हा डोसा किती छान झालेला आहे. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.